मी नेहमी सांगतो, पती पत्नीने घरात कसं राहिलं पाहिजे? बोला ना. प्रेमाने राहिलं पाहिजे ना हो महाराज. हो, प्रेम पाहिजे महाराज. हो, कारण पती पत्नी म्हणजे मोटरसायकल बसणारी मंडळी. पती पत्नी म्हणजे मोटरसायकल. पुढचं चाक म्हणजे पती आणि मागचं, पुढचं नवरा आणि मागचं, हा बोला ना, मागचं बा- बायको. पण मागचं चाक थोडं भाव खातं, कारण मागच्या चाकाला असं वाटतं चैन कुठल्या चाकाला आहे? बोला ना, मागच्या, हा मागच्या. पण मी तर सांगतो मागच्या चाकाने भाव खायची गरज, बोला, माग गरज नाही का? हँडल पुढच्या चाकाला आहे ना हो. मला एक सांगा बसणारी मंडळी, साधा सोपा प्रश्न, पुढचं चाक खड्ड्यात गेलं, मागचं हा अहो खड्ड्यातच जाणार ना. मग मग बॅलेन्स महत्वाचा काय नाही, समतोल बॅलेन्स असावा. मी नेहमी एक वाक्य सांगतो, बायको अशी असावी की तिने नवऱ्याकडं कधीच काय मागू नये. आता तरी खुश व्हा, ते मायाकच बघतं ते. बायको अशी असावी की तिने नवऱ्याकडं कधीच काय मागू नये, पण नवरा असा असावा तिला कधी मागण्याची वेळच येऊ देऊ नये महाराज. तुम्ही बघितलं का टाळ्या कुठं वाजल्या? असंच असतं महाराज. म्हणून बॅलेन्स लय महत्वाचं आहे, समतोल असावं, बाकी काय दुसरं महाराज. हो, आनंदाने प्रेमाने राहिलं पाहिजे महाराज. ही दुर्गा ओळखा महाराज पहिली, या लक्ष्मीला किंमत द्या महाराज, तेव्हा नवरात्र पावल आपल्याला. विठाला विठाला विठाला, हा
विठाला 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 विठाला.
मग आजचा अभंग जो आहे मागणीपर प्रकरणातील आहे, तुकोबारायांचा आहे. बघा याच्यामध्ये तीन प्रश्न आहे. मागतो तो भक्त, मागत नाही तो वारकरीन, देव देतो पण घेत नाही ते संत. आता नीट लक्ष द्या. मागतो तो भक्त, मागत नाही तो वारकरीन, देव देतो पण घेत नाही ते संत. मग याच्यामध्ये विषय असा आहे, तुम्ही मंदिरात जाता का? अहो मंदिरात जाता का नाही? मोठ्याने म्हणा ना, जाता का नाही? जाता. काय मागता देवाकडं? अहो काय मागता? काय सुखी, काय सुखी भेळ? अहो मला आवाज देऊ दे ना, सुखी ठेव कोणाला? देवाला? मला आणि बाकीच्यांना? म्हणजे दुसऱ्याची दाढी जळाली तरी चालेल, पण त्याच्यावर आपली बिडी हा हा पेटली पाहिजे. आपण आपण स्वार्थी महाराज. सगळ्यांचं भलं कर, पण सुरुवात हा माझ्यापासून कर. आपण स्वार्थी महाराज, आपलं मागणंच निवड स्वार्थी महाराज. हो, पण संतांचं तसं नाही. बघा नामदेवरायांचं मागणं आहे, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा, माझ्या हरीच्या दासाच्या कुळाला उदंड आयुष्य लाभू दे, मला नकोय. कोणाचं मागणं आहे? नामदेवरायांचं मागणं आहे. एकनाथ महाराजांचं मागणं बघा, प्रेम सुख देई प्रेम सुख दे, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
प्रेम सुख देई, प्रेम सुख दे, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, सुख दे, प्रेम सुख दे.
वा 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 वा. एकदा गायक वादकासाठी टाळ्या वाजवलं पाहिजे महाराज. मगाशी सांगितलं टाळी कशी पाहिजे. वा वा. असा एखादी गोष्ट आवडली की टाळी वाजवत जावं, म्हणजे उत्साह राहतो, बाकी काय नाही. प्रेम सुख देई प्रेम, प्रेमाविना नाही समाधान. आणि आज माणसाला काय नाही बसणारी मंडळी, अहो काय नाही, समाधानच नाही ना. आहे का समाधान? इथं बसलेल्यापैकी अशी कोण बाई आहे बाबा की जिला वाटतं माझ्या शेजारणीचं कल्याण व्हावं, तिने हात वर करा. बस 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 बस, सगळ्यांनी बघितलं, बस खाली घ्या. एक दोन जणांनी केला होता हात वर बरं का, पण त्यांनी सुद्धा हात खाली घ्या, कारण बाकीच्यांना माहिती आहे तुमच्या शेजार कोण आहे. घ्या, बसून घ्या, बसून घ्या. आज माणसाला समाधान नाही हो, काय समाधान आहे, आहे का? आज माणूस दुसऱ्याचं सुख पाहून दुखी आहे, स्वतःच्या दुःखानं नाही महाराज. हो हो. शेजारच्या दारामध्ये नवीन फॉर्च्युनर गाडी दिसली, नवीन न्यू ब्रँड बरं का, याच्या छातीत चमक आली. बघता काय मायक मेलं ते. मेल्यानंतर बाकीचे म्हणले गाडी पाहुण्यांची होती. अहो हे मेलं ना घेणं न देणं काय नाही त्याला, बोला पटकन, समाधान नाही. समाधान नाही हो आज माणसाला, समाधान पाहिजे महाराज. आजकाल समाधान नाही महाराज. आणि मग ज्याला समाधान नाही ना त्याला अटॅक लवकर येतो. तुम्ही बातम्या वाचता का नाही न्यूजमध्ये? पंचवीस वयात अटॅक, तीस वयात. अहो हे काय अटॅक येण्याचं वय आहे का? आपले पूर्वज बघा ना, आजोबा पंजोबा कसे राहतो, त्यांच्याकडे काय होतो, दोन बैल, बैलगाडी, शेती, याच्यावर समाधानी असे. जास्त काही पैशांची हाव नव्हती तेव्हा, जास्त दवाखाने पण नव्हते हो, पण त्यांना शंभर वर्ष आयुष्य सहज लाभायचं का?
माणूस कसे होते, माणसं कशी होते? समाधानी. समाधान लय महत्वाचे महाराज. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. समाधान फार महत्वाचे आहे महाराज. आपला विषय असा चालला होता, आपण जे देवाकडं मागतो त्याच्यामध्ये स्वार्थ आहे, पण संतांचं तसं नाही महाराज. हो, आपण मागतो स्वतःकरिता, संत मागतात समाजाकरिता. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टभीती परोपकारी. मग मागण्या मागण्यात सुद्धा फरक आहे महाराज. आणि आज माणसं दिसतात ते सुखी, पण वरून आतून, आज माणसं वरून सुखी आतून, महिला मंडळ पटकन बोला, वरून सुखी आतून दुःखी महाराज. आता उत्तर द्या मला पटकन. माणूस आमदार झाला म्हणून सुखी, पण मंत्रीपद मिळालं नाही म्हणून, आवाज आता माझ्यापर्यंत आला पाहिजे पुढचे दोन मिनिटं. माणूस आमदार झाला म्हणून, थोडा आवाज येऊ द्या, आमदार झाला म्हणून पण मंत्रीपद मिळालं नाही म्हणून, बरं मंत्रीपद मिळालं म्हणून, मंत्रीपद मिळालं म्हणून सुखी, पण पाहिजे ते खातं मिळालं नाही म्हणून दुखी. वा, पोरीचं लग्न जमलं म्हणून, आवाज येऊ द्या ना, जंग लग्न जमलं म्हणून, पण सासरची माणसं चांगली नाही म्हणून दुखी. पोराला चांगले मार्क पडले म्हणून सुखी, पण त्याचा पुढं कुठं नंबर लागला नाही म्हणून दुखी. गोरी बायको मिळाली म्हणून, गोरी बायको मिळाली म्हणून सुखी. हा बरोबर आहे. हा, गोरी बायको मिळाली म्हणून सुखी. हा, इकडे इकडे लक्ष द्या. हा, गो गोरी बायको मिळाली म्हणून सुखी, पण तिचं ना आपलं पटत नाही म्हणून दुखी. वा वा वा, जमलं. ह्या हे बारा वाजेपर्यंत चालूच राहणार आहे, काय थांबते वय महाराज. हो, माणूस वरून सुखी हो पण आतून दुःखी महाराज. पण सुख कशात आहे? सुख संतांजवळ आहे महाराज, सुख देवाच्या भक्तीमध्ये महाराज, सुख संत बाळूमामाकडे महाराज. आता तुम्हाला पटवून देतो मी. वा, हो, देवाच्या भक्तीत सुख आहे महाराज. हो, म्हणून मागणं जे आहे ते विचार करून मागा. आपला प्रश्न असा आहे, मागताना विचार करून मागितलं पाहिजे महाराज. आपलं मागणं स्वार्थी संतांचं नाही महाराज. आता दुसरा प्रश्न माझा, दुसरा, देवाकडे गेल्यावर मागण्याची गरजच काय? देवाला कळत नाही का तुम्हाला काय द्यावं? देव कसा आहे? चतुरा तो हुशार आहे ना देव. देवाला सांगायची गरज नाही. आणि मागणार तरी आता हे मंदिर आहे बघा, मंदिर भी एक गजब की जगह है, वाक्य नीट आहे का? मंदिर भी एक गजब की जगह है, वहां अमीर अंदर भीक मागताय और गरीब बाहेर भीक मागताय. बघा, आतला जो भिकारी असतो तो देवाकडं कोटीनच मागत असतो, आणि बाहेरचा असतो त्याला एक दोन रुपये तो समाधानी होतो, पण आतला मग खरा भिकारी कोण?
हा अहो कोणता हातला? हा भिकाऱ्यांचं तर लय अवघड काम झाले महाराज. आता मगाशी आम्ही कार्यक्रमाला येत होतो महाराज, आता रस्त्यात एक आता भिकारी आला. हा गाडी थांबलेली होती आमची, त्याने काचा वाजवलं, काच खाली घेतली. त्याला वाटलं महाराज दिसतोय पांढरे कपडे. मला म्हणला महाराज, म्हटलं बोला. तर म्हणलं एक दोन पैसा द्या हो लेकराला, आशीर्वाद लागेल तुमच्या मुला लेकराला, एक दोन पैसा द्या हो लेकराला. मी म्हणलं एवढं गातोय. मी खिशातले दहा रुपयाची नोट काढली, दिली त्याला. म्हणलं जा. तो हुशारच कुठला होता काय ना. पुढं गेला, परत मागं आला. मला म्हणलं महाराज, म्हणलं बोला ना. अजून दहा रुपये द्या. मी म्हणलं तुला आता तर दहा रुपये दिले, परत कशाला पाहिजे? तो म्हणला माझ्या मैत्रिणीला. मी म्हणलं आयो. मी म्हणलं भिकाऱ्याला कुठं मैत्रीण असते का? वय भिकाऱ्याला कुठं मैत्रीण असते का? तो म्हणतो काय बोलता महाराज, तिच्यामुळं तर भिकारी झालो. हे असे भिकारी असलो काय फायद्याचं महाराज. हो आता हा झाला विनोद, पण खरं आध्यात्मिक तुम्हाला सांगतो, खरा भिकारी कोण? नाथ बाबा फार सुंदर वर्णन करतात. ऐके दरिद्राचे लक्षण, गाठी असता कोटी धन, ज्याचे संतुष्ट नाही मन परम दरिद्र जाणत होतो. रस्त्यावरच्या भिकाऱ्याचं एक दोन रुपया समाधान होतं, पण ज्याच्याकडं कोटीनं संपत्ती आहे पण त्याचं मनच समाधानी नाही, त्याला आणखी पाहिजे, तो जगातला एक नंबरचा भिकारी महाराज. तो एक नंबरचा भिकारी. माणसाने असावं समाधानी महाराज. देवाकडे मागताना पण विचार करून मागितलं पाहिजे महाराज. हो आणि किती केलं तरी जे प्रारब्धात आहे तेच होणार आहे ना महाराज. ज्या गोष्टी प्रारब्धात आहे तेच होणार आहे ना महाराज. सगळ्या गोष्टी प्रारब्ध अधीन आहे. अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन, सगळ्या गोष्टी प्रारब्धाच्या अधीन आहे महाराज. तुम्ही काही करा. हो.